हे बघा मित्रांनो, किती छान माल आला होता. माल तर एक नंबर आला होता, पण काय आता पावसाने सगळे वाट लावले. हे बघा, सगळे मोसंबी खराब झाले, सारं किडे लागलेत मोसंबीला. काढायची पण वेळ आली होती आणि काढायच्या वेळेसच इतकं पाऊस पडला की इतकं पाणी भरलंय की आता सगळं फळं आमचे खराब होत चालले, सगळं किडे लागलेत, काहीच राहिलं नाही मालाला. आणि नेमकी काढायचीच वेळ होती आणि लयच म्हणजे लय पाऊस भरलाय आणि रानामध्ये इतकं चिखल झालंय की कोणी ते मोसंबीला विचारत नाही, आता सगळं किडे लागलेत. पावसात काहीच राहिलं नाही, इतकं पाणी गुडघ्या एवढं पाणी भरलंय सगळं मोसंब्यामध्ये, झाडाच्या वरून पाणी गेलंय सगळं, त्यामुळे सगळं मोसंबीला किडे लागले. हे किती पडलेत बघा खाली, मरणाचं पडलंय. हे बघा इकडं काहीच राहिलं नाही, पूर्ण पाणीने भरलंय रान, पूर्ण चिखलामध्ये, पूर्ण रानात पाणीच पाणी, काहीच उरलं नाही, सगळं खाली किडे लागले, इतकं किडे लागले मोसंबीला, काहीच राहिलं नाही. तर आम्ही एवढी मेहनत केलं, एवढं त्याला पैसे लावलो, फवारायचं हे आणि ते सगळं लावलो आणि आमची मेहनत पूर्ण वाया गेली, काहीच राहिलं नाही. पावसाने लयच हे केलं, घात केलंय, जाम पाऊस भरलाय, चालता सुद्धा येईना रानामध्ये, खूप म्हणजे खूप पाऊस आहे. मित्रांनो, गरिबांच्या रानात सगळं वावर पूर्ण पावसाने खराब झालेले आहेत, त्यामुळे आता तुम्ही हा व्हिडिओ सरकारापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि आमची लयच हालत बेकार झालेली आहे पावसाने. त्यांनी रानातले घरंसुद्धा राहिले नाहीत, घरंसुद्धा पडून गेलेत पूर्ण, काहीच राहिले नाही. आणि मोसंबी तर अख्खी वाट लागली आहे आमची, काहीच कामाची राहिली नाही. आणि कापूस बिपूस सर्व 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 खराब झालेलं आहे. इतकं शेअर करा की आम्हाला सरकारांची थोडीफार काय मदत होईल. व्हिडिओ तेथपर्यंत सरकारापर्यंत पोहोचला पाहिजे. शेतकऱ्यांसाठी काही ना काहीतरी करायला पाहिजे. गरीब जे आहेत त्यांच्यासाठी तर नक्कीच करायला पाहिजे सरकारांनी. खूप सारं मेहनत आमची वायाला गेलेली आहे, काहीच राहिलं नाही. शेवटी यांना एवढी मेहनत करून करून सगळं आमची मेहनत वायाला गेलेली आहे.